नमस्कार मंडळी, चला तर मटकी काजू हे सेपरेट तुम्ही खाल्लंच असेल, पण आज आपण दोन्हीचं जे काही मिलन करणार आहोत ना, ही भाजी ना कुठे तुम्ही खाल्ली असेल ना कधी ऐकली असेल, तीच भाजी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. टेस्टला म्हणाल ना तर एकच नंबर होते आणि तुम्ही ही भाजी छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा बनवू शकता. घरात पाहुणे अचानक आले ना तरीसुद्धा ही भाजी तुम्ही तयार करू शकता. इतकी सुंदर होते तर पाहुणेसुद्धा विचारतील की कुठून आणली किंवा ही घरीच बनवली का, इतकी छान भाजी तयार होते. त्यासाठी पहा 2 कांदे साफ करून कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला टॅमॅटोसुद्धा कट करून घ्यायचे आहे. इथे छोट्या साईजचे 3 टॅमॅटो घेतलेले आहे, 2 मोठ्या व 1 छोटा टॅमॅटो. तर पहा टॅमॅटो जास्तीत जास्त लाल घ्यायचे आहे. आता हे चिरून झाल्यानंतर आपल्याला हे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी पाणी ठेवलेलं आहे. आता कांद्याच्या तुम्हाला पाकळ्या सेपरेट करायची काहीच गरज नाही. तर कांदा आणि टॅमॅटो आहे तसाच त्यामध्ये घालून घेतला. त्यानंतर त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि 7-8 काजू घातलेले आहेत. तर आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता शिजवण्यासाठी 10 ते 15 मिनिटे आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. टॅमॅटो व कांदा पटकन शिजला जावा ना यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे ही ग्रेव्ही पटकन शिजल्या जाईल. भाजी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे पहा बऱ्यापैकी थोडंसं शिजत आलेलं आहे. आता आपण यावरती ना थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर चला आपणही व्हिडिओमध्ये पाहतो ना अशा पद्धतीने व्हिडिओ शूट केलेला असतो, तोच प्रयत्न मी देखील इथे केलेला आहे आणि छान जमलेला सुद्धा आहे. आता यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे पुन्हा 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटे झाकण न ठेवता शिजवलं आणि 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर चला प्रयोग चालूच होते आणि सक्सेससुद्धा वाटत होतं. तर तोपर्यंत इकडे आपलं सगळं छान असं शिजलं गेलेलं आहे. तुम्ही कांद्याची चकाकी पाहू शकता. अशी कांद्याला चकाकी आली ना की मग छान अशी ग्रेव्ही तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीनेच हा कांदा ते आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता हे शिजवलेलं एखाद्या चाळणीवरती अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणी निघून जातं, तसंच लवकर हे थंड व्हावं. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण बाकीचं तयारी करून घेऊया. तर पहा इथे ना आपण हे थंड व्हायला ठेवले. इकडे पहा मोड आलेली फ्रेश अशी मटकी आपल्याला इथे वापरायची आहे. फ्रेश मटकी आहे, भरपूर सारे मोडसुद्धा आलेले आहेत. आता इथे पहा अर्धी ते पाऊण वाटी आपण इतकं इथे काजू घेतलेले आहेत. तर काजूची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक वाढवू शकता.
इथे मटकीसुद्धा आपली 100 ग्रॅम मटकी आहे, तीसुद्धा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. पाहू शकता मटकीला मोडसुद्धा खूप सुंदर आलेले आहेत. मोड आलेलीच मटकी इथे तुम्हाला वापरायची आहे, कमी मोड आलेले असले ना तरीसुद्धा चालेल. तर आता इथे पॅनमध्ये ना 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यावरती सर्वात पहिले थोडेसे काजू आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहे. काजू कच्चा घातला ना की गोड लागतो आणि त्याचबरोबर तो जर फ्राय करून घातला ना तर तो खमंग लागतो, कारण आपल्या काजूला भाजल्यामुळे त्याची टेस्ट बदलते आणि खमंग अशी टेस्ट येते. राहिलेल्या तेलामध्ये मटकीसुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे आणि मटकीसुद्धा भाजून घ्यायची. तर पहा आपण इथे मटकी घालून घेतलेली आहे. तेल यामध्ये अजिबात घालायची गरज नाही आहे, तेवढ्या तेलामध्ये छान अशी मटकी आपली फ्राय होते. आता मटकी फ्राय करत असताना यामध्ये ना थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. तर इथे पहा थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा मी घालून घेते, त्यामुळे आपल्या मटकीला चव आणि कलर छान येतो. तर पहा आपण थोडंसं हे मटकी आणि मिठामध्ये छान असं फ्राय करून घेऊया. इथे आपल्याला मटकी ना फार वेळासाठी फ्राय करायची नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी मी इथे मटकी फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्हाला दाखवलेला आहे. मटकीचे मोड जास्त करपल्या जातील, भाजल्या जातील, शिजल्या जातील अशी मटकी आपल्याला अजिबात परतवायची नाही, त्यामुळे मटकी परतवून लगेचच काढून घेतली. आपले काजू आणि मटकी परतवून होते तोवरच आपल्या इकडं मसालासुद्धा थंड झालेला आहे. तर आता हा याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो हे सगळं शिजवून घेतलेलं घालूया आणि याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर ग्रेव्ही करत असताना ना पाणी न घालताच ग्रेव्ही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर पहा इथे पाणी न घालता ग्रेव्ही तयार केलेली आहे आणि ग्रेव्ही किती छान झालेली आहे. ग्रेव्हीला चकाकीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेली आहे. आणि अशा पद्धतीची जर ग्रेव्ही तुम्ही बनवली ना तर खरंच अफलातूनच भाजी होते. तर पहा इथे भाजीमध्ये ट्विस्ट आणखीन आपण करतोय. तर 2 चमचे तूप घालून घेतलं. तुपाचं जास्त धूर होऊ नये फोडणीचा म्हणून त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आणि त्यामध्ये तयार केलेलं आपली ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. आता ग्रेव्ही आपल्याला चांगली तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर तुम्ही ना मधून मधून झाकण ठेवून ही ग्रेव्ही परतवून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे ना ग्रेव्हीवरती उडत नाही आणि तसेच लवकर तेल सुटतं. तर पहा या तेलामध्ये तुपामध्ये आपल्याला ही ग्रेव्ही थोड्या वेळासाठी झाकण न ठेवताच परतवून घ्यायची आहे. पूर्ण तेल अब्झॉर्ब केलं की मग यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर इथे पहा आता पूर्ण तेल अब्झॉर्ब झालेलं आहे. इथे आता आपण झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळासाठी जर तुम्ही झाकण ठेवलं ना तर ग्रेव्ही खाली लागू शकते. साईडला आपण पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण या भाजीसाठी ना पाणी आपल्याला उकळतच घालायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर पहा इथे आपली ही ग्रेव्ही जी आहे ना ते चांगली अशी परतवून घेऊया. तर पुन्हा एकदा मिक्स केलं आणि झाकण ठेवलं. सेम पद्धतीने 1 ते 1.5 मिनिटं झाकण ठेवलेलं आहे. आता तुम्हाला झाकण ठेवायची गरज नाही, कारण छान अशी ग्रेव्ही आपली परतल्या गेलेली आहे. ग्रेव्हीला कलर इतका सुरेख आणि सुंदर आलेला आहे मस्त. तर पहा रात्रीचा व्हिडिओ शूट केलेला असल्यामुळे कुठल्याही ग्रेव्हीचा कलर आहे ना थोडासा हे दिसतो थोडासा, म्हणजे लाईटीच्या उजाडामुळं व्यवस्थित दिसत नाही. तर इथे छान अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर पहा इथे तुम्हाला जवळून दाखवते, ग्रेव्हीने आपल्या छानसं तेलसुद्धा सोडलेलं आहे. आता ग्रेव्हीमध्ये पूर्ण तेल सुटलं ना की पुन्हा तेच करत होते की अँगल पकडायला जात होते, पण म्हटलं चला टाइमपास करण्यात मजा नाही. तर लगेचच इथे पहा घरगुती मसाला आणि गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. आणि इथे माझ्याकडे ना 2 प्रकारचे गरम मसाले होते, ते मी इथे वापरलेले आहे. थोडंसं लाल तिखट आणि हळद आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मसाले मीठ सगळं आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमध्ये मसाला मिक्स केल्यानंतर आहे ना खरंच ग्रेव्हीचा कलर एकदम हॉटेलमध्ये कशी ग्रेव्ही असते तसा झाला होता, पण लाईटमध्ये एकदम तो लाईटच दिसत होता, अजिबात असा डार्क होत दिसतच नव्हता. पण आता लक्षात येते की व्हिडिओ पाहताना खरंच दिसते बरोबर कलर आलेला आहे त्याला प्रॉपर मस्त असा. तर पहा इथे सुद्धा आपल्याला मसाले घालून आहे ना 1 ते 1.5 मिनिटं हा मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं यामध्ये घातलेले मसाले आहेत ना ते सुद्धा छान असे त्याचा म्हणजे एक स्मेल ह्या ग्रेव्हीला लागतो आणि त्यामुळे ग्रेव्ही खात असताना आहे ना एकदम अतिशय सुंदर लागते. तर पहा दाणेदार ग्रेव्ही आपली इथे तयार झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला आहे ना तळून घेतलेले काजू तसेच मटकी यामध्ये घालून घ्यायची आहे. तर पहा एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आणि ह्या भाजीसोबत आहे ना तुम्ही राईस खाऊ शकता, नॉर्मल भात खाऊ शकता, जिरा राईस खाऊ शकता, तसंच तुम्ही रोटी, भाकरी, चपाती काहीही यासोबत खाल्लं ना तरी तितकंच सुंदर लागणार आहे. अक्षरशः तुम्ही पुरीसुद्धा या भाजीसोबत बनवू शकता. पुरी आणि ह्या भाजीचं सुद्धा कॉम्बिनेशन खूप जबरदस्त होतं. त्यामुळेच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की कुठलीही पार्टी असेल ना छोटी मोठी तरीसुद्धा हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की तिथे ट्राय करू शकता. तुम्हाला 10 जणी येऊन विचारतील की ही भाजी कुठून शिकली किंवा कुठून पाहिली किंवा हे कुठून सुचलं असं विचारल्याशिवाय राहणार नाहीत, कारण इतकी चविष्ट आणि इतकी चवदार भाजी तयार होते. पहा उकळतं आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे, पण इथे ना ही ग्रेव्ही खूप पातळ करायची नाही, खूप पातळ भाजी करायची नाही, लक्षात ठेवा.
थोडासा दाटसरपणा ह्या भाजीला आपल्याला ठेवायचा आहे. तर पहा, इतकं आपण दाटसर ह्या भाजीला ठेवलेलं आहे. आता ही भाजी आहे ना आपल्याला चांगली अशी 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे पहा, आपण 5 मिनिटे ही भाजी आहे ना शिजवून घेऊया. तर इथे पुन्हा एकदा तेच ट्राय केलं, म्हटलं बरेच जण असा अँगल घेता की गोल फिरलेलं दिसतं, तेच करत होते. तर चला, हा मध्ये मध्ये केलेला टाइमपास आहे. तर इथे पहा, छान अशी भाजी शिजलेली आहे. आता यावरती घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर घालून घेतली आणि यात पुन्हा एकदा याला थोडंसं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही ना फ्रेश साई किंवा त्या व्यतिरिक्त म्हणजे फ्रेश क्रीमसुद्धा यामध्ये वापरू शकता. तसंच कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता. घरात असणाऱ्या अवेलेबल गोष्टी वापरा, नसतील तर माझ्यासारखं घरात असेल त्यापासूनसुद्धा तुम्ही ही सुरेख आणि सुंदर अशी भाजी बनवू शकता. तर पहा, ही मटकी आपल्याला छान अशी शिजलेली आहे. काजू तर मस्तच आपण फ्राय करून घेतलेले असल्यामुळे ह्या भाजीला टेस्ट तुम्हाला लक्षात येतच असेल. ग्रेव्हीचा थिकनेस तुमच्या लक्षात येत असेल तर ही ग्रेव्ही कशाही सोबत खाण्यासाठी आपली तयार आहे. मी तर इथे आज पोळीसोबतच खाणार आहे, पण तुम्ही ना सांगितले त्यातला कुठलाही प्रकार यासोबत केला ना तरी तो सुरेख आणि सुंदरच लागणार आहे. तर मस्त असं ताट सजवून घेतलंय, ताट तर मस्त दिसतंय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसंच ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रपरिवारासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर झाली पाहिजे, म्हणजे त्यांनासुद्धा ही रेसिपी कळली पाहिजे की अशा प्रकारची सुद्धा भाजी आपण बनवू शकतो. तुमच्या तसंच फॅमिलीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही रेसिपी पाहायला मिळेल. तसंच तुम्ही तुमच्या आणखीन कुठले नातेवाईक असतील त्यांच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करू शकता. आणि तुम्हाला जर आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला ऑन करा. भेटूया नवीन एका रेसिपी.